नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण नवीन जाहिरात प्रकाशित झालेली आहे. देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत लिपिक या पदासाठी एकूण 60 पदाची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर पदभरती 2024-25 साठी आहे. तर देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर या बँकेमध्ये सोलापूर जिल्हा नागरी सहकारी bank cooperative association limited Solapur यांच्यामार्फत ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी जी बँक आहे तर त्या बँकेची देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगर ही एक शाखा आहे. या शाखेच्या अंतर्गत या ठिकाणी ही पदभरती होणार आहे. तर एकूण किती पदासाठी जाहिरात असेल तर या ठिकाणी पहा, एकूण 60 पदासाठी म्हणजे एकूण 60 पदासाठी लिपिक या पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. दिनांक 18 सप्टेंबर 2024ला तुमचं 35 वर्ष या ठिकाणी किंवा 35 वर्षापर्यंत जर तुम्ही असाल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची जी काही लिंक असेल ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला ही तुम्हाला PDF सुद्धा मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तर लिपिक या पदासाठी पात्रता आहे मित्रांनो, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाचे कोणत्याही शाखेचा पदवीधर, पदव्युत्तर पदवी, संगणकाचे तसेच मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तर जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल आणि त्यासोबतच जर तुमच्याकडे MSc IT असेल तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. तुम्हाला प्रशिक्षणाचा जो कालावधी असेल तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला दरमहा 15,000 रुपये या ठिकाणी मानधन दिले जाईल. त्यानंतर तुमची जी काही वेतन श्रेणी असेल म्हणजे परमनंट पदासंदर्भात जी काही वेतन श्रेणी असेल तर प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर तुमचे परमनंट वेतन जे काही वेतन असेल तर त्या वेतनानुसार तुम्हाला त्या ठिकाणी वेतन मिळणार आहे. तर अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक आहे. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्याची तारीख आहे मित्रांनो 4/9/2024 म्हणजे आजच्या तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन सुरुवात झाली आहे. ऑनलाईन अर्ज परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख 18 सप्टेंबर 2024 आहे. म्हणजे तुम्ही आजपासून ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. 18 सप्टेंबर 2024 ही शेवटची तारीख असेल. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करत असताना या लिंकचा तुम्हाला वापर करायचा आहे. लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन, तुमचं आधार कार्ड असेल, वडिलाचं नाव, तुमचं नाव, आडनाव हे संपूर्ण information, mobile number, email ID त्या ठिकाणी फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला मिळेल. त्यानुसार तुम्ही युजर ID password त्या ठिकाणी ओपन करून तुम्हाला कोणत्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे तर ते निवडून त्या ठिकाणी तुमची वैयक्तिक माहिती भरायची आहे. जसं की तुमचा पत्ता असेल आणि जी काही इतर माहिती असेल ती इतर माहिती तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता तुम्ही 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन तर त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. MSc IT सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स तुम्ही टाकू शकता. जर तुमच्याकडे अनुभव नसेल तर स्किप या बटनावर तुम्ही स्किप करून त्या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन स्किप करून त्या ठिकाणी पुढं फॉरवर्ड करू शकता. त्यानंतर तुमचं छायाचित्र म्हणजे फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी 20 KB ते 100 KBपर्यंत त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. संपूर्ण अर्जदाराची माहिती तुम्हाला खात्रीशीर त्या ठिकाणी भरणं गरजेचं आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर अर्जाची प्रिंट काढायची. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं परीक्षा शुल्क किती असेल तर तुम्हाला 700 रुपये त्या ठिकाणी परीक्षा शुल्क असेल, प्लस 18% GST असेल, 18% GST असेल. इथे एकूण तुम्हाला अशा प्रकारे फीस भरणं गरजेचं आहे. आणि ही जी परीक्षा असेल ती ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे आणि ऑनलाईन परीक्षा ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी घेण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं परीक्षेचं सेंटर कोणतं असेल तर फक्त छत्रपती संभाजीनगर असेल. त्यासोबत तुमचा फायनल फॉर्म सबमिट झालं गरजेचं आहे. तुमच्याकडे ते फायनल सबमिट केलेलं फॉर्मची प्रिंट, त्यानंतर तुम्ही जे पेमेंट केलेलं आहे त्याची प्रिंटची तुम्हाला त्या ठिकाणी कॉपी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे काही अपडेट असतील तर ते अपडेट तुमच्या ईमेलच्या माध्यमातून तुम्हाला मोबाईल नंबरच्या माध्यमातून त्या ठिकाणी कळवले जातील. परीक्षेचा दिनांक, परीक्षेचे स्वरूप इत्यादी माहिती पात्र उमेदवारांना असोसिएशनच्या संकेतस्थळावर त्या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल. म्हणजे हा फॉर्म फिलअप केल्याच्यानंतर पात्र अपात्र उमेदवाराची यादी प्रकाशित केली जाईल. त्यानंतर त्या ठिकाणी उमेदवाराला तशा प्रकारे स्पेशली मॅसेजसुद्धा येऊ शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, सोलापूर जिल्हा नागरी सहकारी बँकेच्या अंतर्गत देवगिरी नागरी सहकारी बँक छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत लिपिक पदासाठी एकूण 60 पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.